पंधरा वीस वर्षापूर्वी ना महाराज कट्टर चोर होते, कट्टर. आता चोर सुद्धा भंगार आले हो. पेट्रोल चोर, टायर चोर, मोबाईल चोर, टपरी फोडली न गोवा चोरला. काय चोर आहे. विचार करा, आपल्याकडे काय हो महाराज, ज्याची ल काय आपल्याकडं, ज्याची लंका सोन्याची होती, आपल्याकडे काय दोनच अंगठ्या, तरी पंक्तीत वाट फिरते, भात वाढ मटकी वाढ, भात वाढ मटकी वाढ. भंगार बापाची पायदास नाही. मागून खिचडी फाटेल, पुढच्याला म्हणतो फडून टाकेन, फडून फडून टाकेन, मग ही कोण शिवीन? ए ए काय उपयोग आहे त्याचा? दोन दारुडे रस्त्यानं डुलत चालले, प्युअर बेवडे. त्यातला एक बेवडा म्हणला मी मुख्यमंत्री होणार. दुसऱ्याने त्याच्या खाटकन ठेवून दिली, म्हणला तू होऊ शकत नाही. म्हणला का? मी जर राजीनामा काय करता त्यांनी आत्महत्या का करायचं माहिती का? शेंबड्या पोरीच्या प्रेमात पडायचं, तिला अकलीचा पत्ता नाही, आणि ती नाही म्हणली का जिंदगी उदास. ती भंगारच पोर आहे, तू का नादी लागला? पोरी चांगल्या पोरांवर प्रेम सुद्धा करीन, एकदम भंगरी पोराच्या नादी लागती पोर भंगरी. त्याच्या बगलात गोशिड्या, वन साइड भांग, अंडर पॅन्टला वा, आणि त्यालाच म्हणती तूच. दोन मिनिटाचा राग आहे, हो द्या नवरा बायकोचं भांडण. थोडा टीव्हीचा आवाज मोठा करा, भुकू देतील थोडं, भुकू द्या. ती पिसळली का बायको गप्प बसणार नाही का? यानं लगेच उचलून आपटली, मेली ना फरशी होती.